गुजरातमध्ये विमान कोसळल्याची घटना घडली आहे. हे विमान अहमदाबाद शहरात विमानतळाजवळ मेघानी नगर या रहिवाशी भागात कोसळलं आहे. या घटनेत 204 लोकांचे प्राण गेले आहेत, तर एका ब्रिटिश नागरिकाचे प्राण वाचले आहेत. अहमदाबादचे पोलीस आयुक्त GS Malik यांनी 41 जखमींवर उपचार सुरू असल्याचे सांगितले. दुर्घटनाग्रस्त विमान बोईंग कंपनीचं ड्रीम लायनर प्रकारातलं 787-8 हे विमान होतं. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचंही निधन झाल्याचं स्पष्ट झालं आहे. गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष CR Patil यांनी माध्यमांशी बोलताना या वृत्ताला दुजोरा दिला आहे. रुपानी हे या विमानानं लंडनला जात होते, त्यामुळं त्यांचं निधन ही भाजपसाठी मोठी हानी असल्याचं CR Patil यांनी म्हटलं आहे. दरम्यान या अपघातातून ब्रिटिश नागरिक असलेले एकमेव प्रवासी वाचले आहेत. विश्वास कुमार रमेश असं त्यांचं नाव असून ते विमानातील 11A क्रमांकाच्या सीटवर होते, अशी माहिती अहमदाबादचे पोलीस आयुक्त GS Malik यांनी ANI वृत्तसंस्थेशी बोलताना दिली. विमानानं उड्डाण घेताच 30 सेकंदातच मोठा आवाज झाला आणि विमान कोसळलं. हे एवढ्या कमी वेळात घडलं की काही समजलं नाही, असं विश्वास माध्यमांशी बोलताना म्हटल्याचं समोर आलंय.